हाय गाईज, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा मी माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता व्हिडिओ चालू केला आहे. संध्याकाळ झाले, आता किती वाजले? 6 वाजलेत आणि आता आम्ही चाललोय दळण आणायला. नाचणीचं दळण संपलं आमचं. हे बघा, इकडे तांदूळ घेतलेत. किती असतील हे?
असतील एक 4 2-3 किलो.
4 किलो असतील, 3-4.
बघितलं का? चेक केलं? सगळं टाकू?
थांबा थांबा, थोडं टाका आणि परत नाचणी टाका.
नाचणी नको आता, बस झालं. नाचणी लय टाकाय नसतं.
मग लागेल हो, असू दे, भाकरी असलेली बरी असते.
अगं नाचणी जास्त टाकायचं नसते, तांदूळ टाकायचं असते जास्त का? गहू नाही, गहू टाकला असता अगं.
बघू, नाचणी साफ केले.
हे बघ काय तांदूळ दिसतो.
एवढूसच पीठ आणणार?
अजून घालूया की तांदूळ धर ग,
नाचणी घालावी लागेल हो अजून,
धर पाहिजे. हे बघ
अजून घालावी लागेल थोडी. सूट डेली वैभवला सगळं पसरून टाकते घरभर, म्हणून सूट नाही देत. बस का?
बस
आणि तांदूळ पण घ्यायचे आहेत थोडे थोडे छोट्या पिशवीतून.
सर किलो.
तांदळाचं पण पीठ आणायचं आहे दळून, थोडंसं असायला पाहिजे घरामध्ये. आणि नाचणीचं संपलेलं तर खूप दिवस झाले नाचणीचं पीठच नाहीये. सारखं सारखं ते गव्हाची चपाती खायला ना कंटाळा येतो. हे ते चादर दिसते, ब्लँकेट बाहेर टाकलेलं, पाऊस आला म्हणून आतमध्ये टाकले. तिकडे त्या बाजूला एक टाकलं आणि एक इकडे टाकलंय, कारण बाहेर टाकू शकत नाही, कारण पाऊस खूप पडतो.
ए बास का तांदूळ यात?
हा बस झालं.
आणि ह्यात किती घेणार आहे?
थांबा, तांदूळ थोडेच घ्यायचे, ते पिशवी बघायला लागते.
ही पिशवी वापरायला ठेवू, म्हणजे वापरायला म्हणजे काय ते कपडे वर न्यायला.
त्याच्यात वाटलं का ती झाली का आधी?
आता बघ त्या पोचली का म्हणते सर, वता सांगितलं नाही
अहो ही पिशवी तशीच ठेवायची होती भरलेली. ठेवा म्हटली तशीच पिशवी ठेवा म्हटलं मी, वत म्हटलं का जाऊ दे, असू दे.
व तो काढू मग बाहेर
झटकली का ती त्यांनी?
भटकली तरी पिशवी राहू दे.
हे सोड,
हा कारण का सांगतो, पीठ जर जास्त झालं तर ह्यात भरायचे आहे की नाही?
हजार वेळा करणार तो.
हे बघ
हे ठेव, चल देतो, हात दे, हात दे.
पोट दिसतंय का जरा तुम्हाला? बघ बघितला.
वर बघ, इथं पड.
माझं खाऊन खाऊन पोट सुटायला लागलं, माझं खाऊन खाऊन पोट सुटायला लागलं. कसं करायचं मला सांग ना.
लावलं.
तर दळण ठेवलं चक्कीमध्ये आणि तसंच मच्छी आणायला गेलो. तर मच्छी खूप महाग होती. तर आम्ही काय माहीत खाडीचा जो मासा असतो तो मासा आणला. 100 रुपयाला किती 6 पीस, फक्त 6 मासे आले. ते फक्त मासे घेऊन आलो आणि परत चक्कीमध्ये गेलो दळण झालं आहे का ते बघायला. तर मी मावशीचं वगैरे तोंड वगैरे नाही दाखवलं आहे, फक्त मच्छीच दाखवलं आणि त्या कापत होत्या तेच फक्त दाखवलं आहे. कोणाकोणाला तसं आवडत नाही व्हिडिओ वगैरे बनवायला, म्हणून मी नाहीच दाखवलं, फक्त त्या कापत होत्या तेवढंच दाखवलं आहे. तर हे बघ, इथे मच्छी भरपूर होती पण खूप महाग होती. पण भरपूर दिवस झाले मच्छी खाल्लीच नव्हती, म्हणून वैभूच्या बाप्पाला म्हटलं की जाऊ दे काही घेऊत आपण. आणि ती कोळंबी किती महाग होती माहिती आहे का, 200 रुपये फक्त वाटा तेवढाच. आणि मोठे मोठे हे होते कोळंबी, पण ती साफ केली ना का खूप छोटे होते, त्याच्यामुळं नाहीच घेतले. आणि बाकीचे जे होते ते 200-200 रुपये, 100 रुपये, 150 रुपये अशी प्राईज होती लावलेली. तर नाही परवडलं आम्हाला जेवढं. तर मच्छी घेतलं आम्ही आणि तसंच मग चक्कीमध्ये आलो तर दळण नव्हतं झालं. ते म्हटले की आत्ताच टाकलं आहे तर तुम्हाला थांबायला लागेल. तर 10-15 मिनटं लागली दळण होस तर तिथेच थांबलो. आणि संध्याकाळ झालेली आणि इतकी मच्छर चावत होते, तर दळण होस तर आम्हाला तिथं थांबावं लागलं, कारण पर्यायच नव्हता, कारण पाऊस येत होता त्याच्यामुळं.
दळण घेऊन आलो आत्ताच. खूप वेळ लागला तरी, म्हणजे 10-15 मिनटे त्याच्यातच गेले आमचे. तिथंच थांबलो आणि मच्छर पण खूप चावतात तिथे बाहेर ना, इकडे गाव साईडला म्हणजे 6 वाजून गेले ना मच्छर भरपूर असतात, अक्षरशः थांबून देत नाही. वैभवच्या पप्पाला म्हटलं आम्हाला दोघींना घरी सोडा, तुम्ही आणा नंतर. तर म्हणतात नको पाऊस येतोय, तिघं पण जाऊ. मग आधी मच्छी आणली आणि मच्छी घेऊन गेलो परत दळणाच्या इथं. दळण आधी टाकलेलं ना तिथं, मग ते दळण घेऊन आलो. ते दळण ठेवलंय. आता वैभवच्या पप्पा मच्छी साफ करतायत. तर मच्छी झाली की ती जेवण बनवायला घेते. तिथं वैभा इथे बसलाय. वैभाची खूप मस्ती चालू होते बाहेर गेल्यावर. वैभा हाय कर, हाय कर वैभा, हाय कर, हाय. मॅडमला आमच्या नुसतं ते जेलीचे चॉकलेट लागतात खायला. बाहेर गेले का पाहिजे काय ना काय हवं असते तिला. तर थोडं बसले, कारण बाहेरून आलो ना खूप गरम होतं, त्याच्यामुळं थोडंसं पंखा लावला आणि बसले. वैभाचं खेळणं चालू आहे. चला आता जेवण लवकर बनवते, नाहीतर मग लय उशीर उशीर होतो. आणि संध्याकाळचा पाऊस येतो ना तर लाईट जाते, मध्येच लाईट जाते संध्याकाळची, मग ते तसंच राहतं. तर आता जेवण बनवून घेते पटकन.
तर थोडा वेळ बसले मी 10-15 मिनटं, कारण बाहेरून आलेलो ना खूप त्रास होत होता मला. कारण बाहेर गेली ना का काय माहीत, बाहेरून आलो ना का खूप दमल्यासारखं वाटतं आणि असं वाटतं की थोडा वेळ बसावं, म्हणून 10 मिनटं मी माझ्यासाठी दिले, थोडा वेळ बसले. वैभव तशी पण काय बसून देत नाही, वैभवची मस्ती चालू असते, तिला ओरडत ओरडत <laughs> बसून म्हणजे आराम करून घ्यावा लागतो कसाही. तर वैभव TV बघत होते, तर मी म्हटलं की जेवण आवरून घ्यावं पटकन. तर मच्छीला मी हळद मीठ मसाला लावून ठेवलं 10 मिनटं. तर मी बाकीचं बनवत होते स्वयंपाक. तर मी आधी तांदूळ घेतले, दुपारचा भात होता म्हणून मी थोडेच घेतले 2 वाटी. आणि मी ॲडजस्ट करूनच टाकते किती पाहिजे. आता अंदाज बरोबर कळतो मला, कारण मी मापाची वाटी ठेवले छोटी. जितकं पाहिजे किती पाहिजे आधी अंदाज यायचा नाही, पण आता किती पाहिजे आणि कितपत आम्ही खाऊ शकतो तसं मी तांदूळ घेते. कारण आधी काय व्हायचं, तांदूळ आहे ना हा थोडा जरी घेतला ना का खूप फुलतो, म्हणजे भरपूर होतो तांदूळ. तर मग आता अंदाज आला आहे की कितपत घ्यायचं, तर मी थोडंच घेते जेवढं पाहिजे तेवढं, कारण दुपारचा भात होता ना तर मी थोडंच घेतलं. आणि मग ते तांदूळ साफ केले, धुवून घेतले आणि दुसऱ्या गॅसवर ठेवलं भात व्हायला. थोडंसं मीठ टाकलं, कारण वैभूचे पप्पा म्हटले की थोडंसं मीठ टाक तांदळामध्ये, भातामध्ये, पाण्यामध्ये. तर त्यानंतर मग मी डाळ बनवायला घेतली. तर डाळ मी आज डायरेक्टच बनवत होते, कारण खूप उशीर झालेला आम्हाला. उशीर म्हणजे एवढा पण उशीर नव्हता, 7:30 वाजलेले, पण तरी पण खूप हळूहळू करायला लागले का खूप उशीर होतो. आणि वैभवच्या मध्ये मध्ये चालू असते मस्ती, म्हणून तर उशीर होतो मला. म्हणून पटापट काय करू काय नाही कळत नव्हतं, म्हटलं डायरेक्टच बनवते डाळ. तर मी डाळ मसूरची डाळ घेतली आणि ती मी डायरेक्ट बनवते. तर डाळ धुवून घेतली, त्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा कापून टाकते आणि टमॅटो कापून टाकते, एक मिरची आणि कढीपत्ता आणि 1-2 लसणीचे पाकळ्या टाकल्यात मी त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये हळद टाकले थोडीशी आणि मीठ चवीपुरतं आणि थोडंसं तेल टाकलं, एवढंच टाकलं आणि चांगलं चुरून घ्यायचं आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी आपण त्याच्यामध्ये टाकायचं आणि गॅसवर ठेवायचं. 3-4 शिटामध्ये नाही तर 4-5 शिटामध्ये होऊन जाते डाळ. त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे परत फोडणी द्यायची गरजच लागत नाही, एवढी टेस्टी डाळ होते. बनवून बघा. खूप डायरेक्ट डाळ करायची असली, जर तुम्हाला आणखीन वरती तडका द्यायचा असेल तर आपण जसं मिरची आणि जिरं मोहरीचा वरतून तडका देतो तसा तुम्ही तडकाही देऊ शकता. पण खूप छान होते डाळ. मला उशीर झाला आणि काय झालं तर मी ह्या प्रकारे डाळ बनवते आणि ते वैभवच्या पप्पाला आवडते, खूप खूप आवडते. तर खूप दगदग असते, म्हणजे दुपारचं वैभवचे पप्पा घरी असले ना काही हीच धावपळ असते माझी. दुपारच्या जेवणाची लगबग, ते झाल्याच्यानंतर मग बाकीचे काय कामं असतात ते, आणि मग त्याच्यानंतर मग रात्रीच्या जेवणाचं तर खूपच माझी धावपळ होते. वैभूला सांभाळून आणखीन बाकीच्या गोष्टी <laughs> सांभाळून जेवण बनवायला लागतं. तर बाईला काय खूप अवघड आहे म्हटलं, कधीच काम संपत नाही बाईचं. म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत चालूच असतं काम. तर माझं डाळ भात बनवून झाली आणि त्यानंतर मग मच्छी जी मी ही करायला ठेवलेली, म्हणजे हळद मीठ मसाला लावून ठेवलेली ती मी मच्छी बनवायला घेतली, कारण 10-15 मिनटं तसेच झालेले. तर म्हटलं पटकन करून घेऊयात. आणि जे माझ्या शेगडीला जे तेल जे लागलं आहे ना, तुम्हाला डाग दिसतात, ते इग्नोर करा, कारण दुपारी पण जेवण बनवलं, त्यानंतर मी ते पुसलं नाही. तर म्हटलं की संध्याकाळी म्हणजे जेवण झाल्यावरच मी पुसते, कारण सकाळी म्हणजे एका दिवसामध्ये मी एकदाच पुसते. म्हणजे वैभवचे पप्पा असले ना, सकाळचं काय नाश्ता असेल तो आणि दुपारचं जेवण वगैरे काय असेल तर तेव्हा जमलं तर मी तेव्हा पुसते, जर तेव्हा नाही जमलं तर मग मी संध्याकाळी पुसते. आणि जर बरं वाटत नसलं तर मग मी नाहीच काय करत, मी शांत बसते, कारण जास्त दगदग केली ना मला त्रास होतो. तर इथे मी मच्छी तळायला घेतली, तर रव्यामध्ये मी घालून ती तळते. आणि ही मच्छी खाडीची मच्छी असल्यामुळं ना जरा कडक नव्हता मासा, खूप असा लिबलिबीत होता. तर मी खूप कडक केला तरी पण ते नरमच झालेलं, नरम लागत होतं. जसं आपण बांगडा आणि सुरमई करतो एकदम कुरकुरीत होते, त्याप्रमाणे नव्हतं. फक्त वरची जी स्किन असते ना त्यालाच फक्त कुरकुरीतपणा होता, आतून थोडंफार नरमच होतं. आणि चवीला पण एवढा नाही, कारण कसं आम्ही कधीतरी असा नवीन मासा खातो ना तर त्याची चव कळत नाही त्याची चव. आणि जे मासे आणतो ना फक्त बांगडा जास्त करून आम्ही जास्त आणतो आणि कोळंबी असते आणि दुसरं काहीतरी नाव आहे एक दोन माशाचं, तेच मासे आणतो कधीतरी. आणि हा कधी भेटतो, हा पावसामध्येच भेटतो. आणि नेमकी जास्त दिवस म्हणजे खूप दिवस झाले खाल्लं नव्हतं, म्हणून म्हटलं की आणू कोणताही मासा स्वस्त भेटेल तो. तर जरा वेगळीच चव होती, तसा छान होता पण जरा वेगळीच चव होती, कधी खात नाही ना त्याच्यामुळं. तर मी काय केलं, आधी मासे टाकल्याच्या नंतर परात ठेवले, कारण परात ठेवली ना आणि एकदम स्लो गॅस ठेवायचा, जास्त स्पीड नाही ठेवायचं. जास्त स्पीड म्हणजे मध्यम जरी ठेवला ना तरी ते करपतात आणि व्यवस्थित शिजलं जात नाही आतलं ते मासा. तर मी कमीच गॅस ठेवते आणि झाकण ठेवते आणि व्यवस्थित शेकला जातो, म्हणजे एकदम करपत नाही, व्यवस्थित आतून पण भाजतो आणि बाहेरून पण व्यवस्थित असतो. तर मी हीच पद्धत वापरते. आधी मी हे करत नव्हते आणि खूप खाट यायचा आणि वैभव लहान असल्यामुळं ना तिला खूप त्रास होतो. तर मी ताट ठेवते, म्हणजे परातच ठेवते हे झाल्याच्यानंतर, म्हणजे मासे मी तव्यात टाकल्याच्या नंतर. आणि कमी तेलामध्येच तळते, जास्त तेलामध्ये नाही तळत, कारण मी एकदा तळले होते, मी व्हिडिओ पण तो बनवलेला, तर व्यवस्थित नव्हतं झालं. तर माझी बहुतेक अर्धे मासे झालेले बनवून आणि तवा छोटा असल्यामुळं ना खूप वेळ जातो. तर हे बघा, असे फ्राय करून झालेत माझे मासे. आणि आजचा व्हिडिओ एवढा जास्त बनवला नाही, कारण खूप थकलेले मी, खूप कंटाळा येत होता मला व्हिडिओ पण बनवायला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला पण लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जर माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करून घ्या. चला बाय.